Ambernathमध्ये इलेक्ट्रिक गाडीला आग लागून बाजूला उभ्या असलेल्या 12 गाड्यांचाही कोळसा झाल्याची घटना घडली आहे. त्यामुळे इलेक्ट्रिक गाड्यांच्या सुरक्षिततेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. Ambernathच्या पालेगाव परिसरात लँडस्केप हेरिटेज नावाचं गृहसंकुल आहे. या गृहसंकुलाच्या पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या एका इलेक्ट्रिक दुचाकीला बुधवारी रात्री आग लागली. सुरुवातीला किरकोळ वाटणाऱ्या या आगीनं इलेक्ट्रिक गाडीत स्फोट होताच रौद्ररूप धारण केलं आणि आसपासच्या गाड्यांनाही आगीच्या वेढ्यात ओढलं. यात पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या 11 दुचाकी आणि एका कारचा अक्षरशः कोळसा झालाय. त्यामुळे रहिवाशांमध्ये उद्विग्नता आणि संतापाचं वातावरण आहे. आता इलेक्ट्रिक गाडीच्या बाजूला कुणीही आपल्या गाड्या उभ्या करू नका असं आवाहन सोसायटीतील रहिवाशांनी आसपासच्या इमारतीतील लोकांना केलंय. या घटनेमुळे इलेक्ट्रिक गाड्यांच्या सुरक्षिततेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.